नाही का ह्या पराठीत लावायचे आहे, इथून नाही का ह्या ह्या पराठीला इकडे द्यायला लागत.
हम्म ठीक आहे ना नरेंद्र भाऊ, हे गव्हामध्ये पाणी चालू आहे.
मी हिरा आणतो, ते धुऱ्याचं ते गवत काढून टाक देतो.
अ, ठीक. ओ नरेंद्र भाऊ, अगं लवकर ये का, धावत का? अगं काय ते रुतलं का पायाले का? पक्क रक्तात लागली का? लवकर ये का नरेंद्र भाऊ, लवकर ये का भाऊ, अगं लवकर ये का.
अगं काय झालं का?
अगं
काय झालं का? ए आता साप होय पे साप होय गेला तर.
कुठं आहे का कुठं?
अरे यार पकड, चल त्या झाडाकडे ने चल. चल, चल. अरे आता ते अ, गिलास नाही का इथं? गिलास नसन पाणी आणा लागत. त्याचे धागे थोडे जे काय आहे ना हे नाही का तोडून टाका, मी पाणी घेतो, तीर्थ बनवतो.
नमस्कार
नमस्कार नमस्कार. अरे यार निखिलकडे आलतो. अरे निखिल त्या घरी गेलतो, कामाला जायचं होतं आपल्याला शेतामध्ये, पाईप नाही का हे करायचे होते वावरातले. ती आहे घरी सांगत होती तू आई का ज- कटिंगच्या दुकानात गेला म्हणून आलो मी इथं.
शेतामध्ये कामात
चालते कामाले
हो का? ठीक आहे ना, चाललं जाऊ ना कामाले. तिथं काय कोणतं काम धंदाच आहे आपल्याला, तसं काय ना पण
काही ना ते पाईप आपल्याला हे लावायचे आहे, पाणी वलवायचे आहे.
बरं ठीक आहे ना, चाललं जाऊ, काय अडचण नाही, आपण पण नरेंद्र भाऊ पण समजा कामाला येतो, पण समजा आपल्याला संध्याकाळी नगदी पैसे लागत काम झाल्यानंतर.
ते काम झालं हो न तर ठीक आहे ना, आपलं तसं काहीच नाही बाबा, काम झाल्याबरोबर पैसे देतो आपण.
हा ठीक आहे ना, चाललं जाऊ ना.
ठीक आहे ना, तर चाल मग.
हा ठीक आहे ना, येतो मी जेवण खाऊन करून तुम्ही चाललं जाऊ.
हो का? हा बरं ठीक आहे.
नरेंद्र नव्या होणार नाही गेले हो तुम्ही?
नाही गेलो यार, कामच चालू आहे शेतीचे, का करते तर पाणी वलवायचं आहे म्हणून याच्याकडे आलतो निलेशकडं, निखिलकडं. तर यार जमून नाही राहिल्या कामाच्या नाही का. पाहिन आता का करते, कामही माणसंही नाही भेटत यार, का करते.
पण नरेंद्र भाऊ, तुमच्या मार्गामध्ये जादू टोना लागत नाही असं तुमचा एक सेवक सांगत होता मले. पण कोणता इच्छू साप जे काही समजा तुम्ही समजा एक का तीर्थ देता का पाणी देता त्याच्यावर समजा तुमचं ते काय तर उतरून जाते असे म्हणत होते बा सेवक तुमचेवाले. पण असं मले तर नाही वाटत बा एकी. पण आमच्या याच्यामध्ये बी समजा कोणतं पाणी घेतलं तर आमच्या याच्यात पण उतरते बा, हे होते बा. पण असं मला तर विश्वास तर नाही वाटत.
हो बरोबर आहे, ह्या सेवकाचे बरोबर आहे, पण असं आहे सत्य मर्यादा प्रेमानं चाललं ह्याच सेवकाचे बरोबर होते. नाही तर कोणते सेवक आता आता मार्गात येते, दारू पेते म्हणते आमचं बरोबर नाही झालं म्हणते, हे ना नियमाने नाही चालत ना, ते नियमाने चालले ह्याच सेवकाचे होतं, तर भलत्या सेवकाचे नाही होत.
नरेंद्र भाऊ, तुमची सर्व गोष्ट बरोबर आहे, पण एक असं आहे तुमच्या पद्धतीत तुमचं सर्व बरोबर आहे का? समजा तुमच्या मार्गामध्ये हे नाही लागत ते नाही लागत, ते तुमची गोष्ट सर्व बरोबर आहे, पण हे समजा मला नाही पटत बाई, हे तुमच्या मार्गाविषयी हे आपल्याला नाही पटत.
हो ते बरोबर आहे, पण असं आहे त्या माणसावर जेव्हा नाही का पडते त्यालेच कळते, असं आहे ना. आता माय माझ्या कसं झालं होतं मालूम आहे का, मी पहिले नाही का मार्गाले नाही का म्हणजे परमात्मावाले नाही का शिवा देत होतं. जेव्हा मावर बितलं, जेव्हा हकीकत सामने आली, तेव्हा महापोरीचे तर रात भऱ्यात नाही का मी या मार्गाचा रात भऱ्यात नाही का फोड गायब झाले.
हम्म.
मग मी आश्चर्य केलं, मी मानतो हा.
हो का नरेंद्र भाऊ?
मग तुले तो अनुभव आला नाही, त्यावर अनुभव पडन, तेवढा अनुभव येईन तेव्हा ते गोष्ट कळन, असं आहे ना.
हा
तर ह्या गोष्टीवर आपल्याला बहस करून काही फायदा आहे नाही. तू म्हणशील माही मोठी, मी म्हणीन माही मोठी. त्याला आपलं पाणी हे करायचं आहे, आपल्या वावरात जायचं आहे, आपल्याला पाणी तेवढं झालं पाहिजे ना आपल्याला. ये मग जेवण करून मी चालतो मग.
ठीक आहे, जाऊ चला, हो चला कामाला, हो चला.
हा हो ठीक आहे. ते बा हे आपल्याला पाईप का करायचे आहे निखिल, इथं थांब.
हो
आपल्याला हे पाईप नाही का ह्या पराठीत लावायचे आहे, इथून नाही का ह्या ह्या पराठीला इकडे द्यायला लागेल.
हम्म.
तेव्हा तो कोणता भाग आहे ना इकडे द्यायला लागेल तो.
ठीक आहे ना. हा
हे पाईप घेऊन इकडे चाललंय त्या.
ठीक आहे ना. कुठं पराठीत न्यायचे आहे पाईप?
हो हो
पहिले पराठीत लावायचे कडेवर लावायचे?
रेडूत लावून टाकून इकडे. ऐक तर आहे तिथं, तो पाईप तिथं आहे.
हो ठीक आहे ना. ए नरेंद्र भाऊ, हे जे पाईप जे आहे इथं फुटले आहे ते चांगले पाईप कोणतीकडे ठेवले आहे?
हा हो एक एक तिकडे आहे ना, एक तिकडे टाकून आहे ते पराठीमध्ये.
तिकडले समजा इकडे आणायला लागेल, ते चांगले वाले पाईप लावा लागेल ना आपल्याला.
हा हा आहे इकडे. हा हे हे पाईप आहे ना इकडे.
तर ठीक आहे ना, इकडले चण्यातले घेऊन घेऊ.
हो चना घेऊन गेला,
चण्यातले झाले ना.
त्याला पुरा सोला हे होऊन गेला काय.
नाही ना, पाणी कुठं झाले, पाणीच नाही दिलं. अरे माणसंच नाही भेटत तर का करते दादा, माणसाची मोठी आपत आहे. बा इकडे पाईप आहे, इकडे दोन तीन आहे. हे बा निखिल, पाय पाणी नाही दिलं पाय कशी भाजी हे झाली तेवढी.
हो का
मग हे याले द्यायचं आहे आपल्याला, गव्हाले द्यायचं आहे, ते गव्हाले तिकून द्यायचं आहे, याले बिन इकून बिन पाणी देतो पाईप टाकून.
नरेंद्र भाऊ? पहिले नाही का तिकडं कडारू लावण्यापेक्षा नाही का पहिले नाही का हे पालक मेथीले देऊन दे पाणी नाही का, नाही गव्हाले नाही का इकून गहू उबावले उब हो ठीक आहे ना, करून टाकू ना.
ते एक काम कर, त्या गव्हापासून नाही का चालू करून दे तिथून. हा मग या मेथीले देऊन दे, ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे ना, करून टाकू.
हा ते झालं, आता आवाज दे.
नरेंद्र भाऊ हे गव्हामध्ये पाणी चालू आहे आता.
हो ते
हे हार गेली शेल्यावर, आता या दुसऱ्या हारीमध्ये पाणी लावून देतो.
ह्या आडी लाव, मग या तिकडे लाव.
आता तिकडे तिकडे पालक मेथीले जे आहे ते आता इकडे हे हार झाली का तिकडे लावून देतो पाणी.
हो ते मारून दे, हो ते मारून दे ना. मग एक काम कर, मी हिरा आणतो, तो धुऱ्याचं ते गवत काढून टाक देतो.
हा हा ठीक आहे ना. हे धुऱ्याचं का?
हा गवत आपल्याला, ठीक आहे.
हा ठीक आहे ठीक आहे ना, ढोरा वासाले हो हो काढून टाकू ना.
हा ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, काढून टाकू. कट घुमला पाहिजे ना तसाच, नाही तिथं कट करावं लागल. ओ नरेंद्र भाऊ अगं लवकर ये का, धावत का? अगं काय ते रुतलं का पायाले का? पक्क रक्तात लागली का? लवकर ये का नरेंद्र भाऊ, लवकर ये का अगं लवकर ये का?
अगं काय झालं का,
अगं रक्ताची धार लागली का? काय रुतलं का पायाले का?
काय झालं का? अगं ए आता साप होय पे, साप होय गेला तर.
कुठं आहे का कुठं?
अरे यार पकड, चल त्या झाडाकडं ने चल.
हा. हो, हो, काय ठेव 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 ठेव.
ये लवकर, लवकर. घे, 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 घे.
अरे आता ठेव. अ, गिलास नाही का इथं? गिलास नसन, पाणी आणा लागन. काय झालं रे? थांब आणतो मी. मी का म्हणतो, याचे धागे थोडे जे काय आहे ना हे नाही का तोडून टाका. मी पाणी घेतो, तीर्थ बनवतो.
नरेंद्र भाऊ याला धागे धरून नाही काहीच.
धागे थोडे नाही आहे ना त्याला?
नाही नाही काहीच नाही.
थांब, तीर्थ बनव.
बाबा हनुमान की छवि है निराली, भक्ति में डूबे सबकी बिगड़ी बना ली. सदगुरु का आशीर्वाद सदा संग है,
धागे थोडे नाही आहे ना?
नाही नाही काहीच नाही.
जो भी पुकारे
हा, ठीक होते या बाबाच्या तीर्थ आहे ना.
के जीवन में खुशी के पल के. जय हो बाबा जुमदेव जी की, जय हो बाबा हनुमान जी की. सत्य का प्रकाश फैलाए जहां, भक्ति से जोड़े हर एक इंसान.
ते झोपू द्या आता त्याला थोडा. येते आता होश थोड्या वेळानं.
बाबा का हर शब्द है अमृत
अरे नरेंद्र भाऊ उठला ह्या, डोळे उघडले आहे ना.
हा, बसू द्या झाडापाशी.
संगीत में उनकी महिमा गाई, भक्ति की ज्योत हर दिल में छाई.
नरेंद्र भाऊ,
हा, चांगलं वाटते ना?
बड़ा जीवन का
आता बरं वाटलं, थोडं थोडं बरं वाटलं नरेंद्र भाऊ.
हा, होते होते थोडा आता बरोबर. आता पाच दहा मिनिट थांब.
का झालं नरेंद्र भाऊ?
ते काही ना, तू त्या तिथून हे कशात काढत होता तू, तो साप होय, तू डसला तो असलीवाला होय. पण घबरावाची काही गोष्ट नाही आहे, ते सब बरोबर होऊन जाईल तेवाला.
हो. हा हा.
तुला अनुभव आहे, मगाशी म्हणला होता ना तू मले,
हो नरेंद्र भाऊ.
मगाशी तू म्हटलं होतं ना मले अनुभव शिवाय येत नाही काही.
हो हो. हो हो.
तर सब ठीक होशील.
नाही खरोखर नरेंद्र भाऊ, खरोखर परमात्मा ह्या सेवेमध्ये बहुत काही आहे.
आता कसं वाटतंय, चांगलं वाटतंय का?
हो नरेंद्र भाऊ, आता लय बरं वाटू राहिलं नरेंद्र भाऊ, कारण की आता जसं समजा पहिले वाटे तसं चांगलं वाटू राहिलं, पण थोडीशी काहीतरी अग्ना होऊ राहिली इथं पायाले नाही का?
हा, ते येऊन जाते बरोबर. आता पाच दहा मिनिटातच बरोबर होते ते.
हो हो हो
भगवंतान तुले नाही का अनुभव घडवला.
हो नरेंद्र भाऊ, मी आतापर्यंत मालूम आहे का ह्या मार्गाशी लय काही हे करत होतो, लय काही चेष्टा करत होतो, याले म्हणत होतो का ह्या मार्गाशी का आहे आणि का नाही.
हा,
मी तर समजा ह्या भगवंताले समजा मी मानू नाही काही नाही, पण आता मला खरोखर लय यातला एवढा लय मोठा अनुभव भेटला ह्यावाला का माझा जो समजा मला जो साप जो चावला होता तो साप समजा एका क्षणामध्ये समजा साप समजा उतरला. खरोखर भगवंताची तुमची जागृत कृपा आहे.
आमची नाही, आमची बाबाची आहे. पण या मार्गाची कसं आहे, जो चेष्टा करते ना भाऊ, तोच नाही अलबत येते.
हो
आता मग आता आता चांगलं वाटत असेल काही वेळानं तुला नाही का खूप चांगलं वाटत असं आहे.
हो हो
मार्गाची चेष्टा करणं हे पहिल्या पहिले आपल्याला अनुभव नसते, म्हणून आपल्याला काही पण बोलतो, जसं मी बोलत होतो मगाशी मी सांगितलं होतं.
हो
आता काही नाही होत, असं काही फरक नाही पडत तुले. ते धागे दोरे नाही का बांधू नको.
बर ठीक आहे ना, ठीक वाटते आता, ठीक वाटते नरेंद्र भाऊ.
ठीक आहे, तर ठीक वाटते ना? हां, पाय आता काय आहे तर.
हो आपण मी माझ्या आता मी घरी गेल्यावर माझ्या पत्नीला मी सांगेन ह्या एवढं असं असं झालं, असं असं झालं सोनू म्हणेन, तिला असं सांगेन मी, तिला बी म्हणेन मी का बनाय आपल्याला ह्या भगवंताच्या चरणी जायचं आहे, आपल्याला परमात्मा घ्यायचा आहे.
हम्म. हो, चांगली गोष्ट आहे ना. मार्ग हा नाही का खूप सुंदर आहे आपल्या आपल्या पत्नीसाठी, आपल्या पोराबारासाठी. आपले पोरं नाही का चांगल्या लाईनवर राहते, वाईट व्यसनावर जात नाही. हा मार्ग खूप सुंदर आहे, घ्यायला पाहिजे, पण ते तुमच्या हिच्यावर आहे.
हो हो
आम्ही काही जबरदस्ती करू शकत नाही.
हो हो
काय
हो
तुम्हाला विश्वास जर पटत असेल तर घ्या, जबरदस्तीवालं काम नाही आहे.
नाही तर नको घ्या, काही आमची काही जबरदस्ती नाही आहे. या मार्गाची असं जबरदस्तीचं काही हे नाही. तुम्हाला चांगलं वाटत असेल का खूप समाधानी आहे, तुम्ही या मार्ग घेऊ शकता.
हो नाही एवढा मोठा लय अनुभव आला मला भगवंता ह्याच्यामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये लय अनुभव आला. ह्या एवढा मोठा साक्षात्कार चमत्कार आहे ह्या.
एक काम करा, भगवंताला प्रणाम करा, आम्ही जसं म्हणतो तसं. तुमची काय इच्छा आहे घरी तुम्ही विचारा, तुम्ही मार्गात येता का का आपल्या पत्नीला घरची राय करून मग तुम्ही मला कळवा.
ठीक आहे ना, ठीक आहे ना.
भगवंताला आपण सर्व मिळून एकतेने प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
परमात्मा एक.
परमात्मा एक.
परमात्मा एक.
नमस्कार जी,
नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार ना, नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार जी.
आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. जे बी सेवक आहे हे सर्वजण सेवक आहे, अनेक म्हणजे कोणीच नाही आहे. आम्ही एका अनुभवावर ह्या व्हिडिओ आधारित आहे, अनुभवावर हा व्हिडिओ बनवला आहे.
व्हिडिओ बनवला.
आणि आमच्या हाताने काही चूकभूल झाली असेल ह्या व्हिडिओमध्ये तर आम्ही भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, लाडकी वाराणसी आईला क्षमा मागतो, सेवक सेविका बाल सेवकांना क्षमा मागतो.
हनुमानजीला क्षमा मागतो, जुमदेवला क्षमा मागतो, वाराणसी आई क्षमा मागतो, सेविका बालगो सर्वांना नमस्कार.
जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबमधून पाहत असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब, फेसबुकमधून पाहत असाल तर चॅनलला करा फॉलो आणि इंस्टाग्राममध्ये पाहत असाल तर इंस्टाग्रामला करा फॉलो. त्यांना आमच्या आदरपूर्वक नमस्कार जी.
नमस्कार नमस्कार जी.
मार्गात ये.